आणि दररोज तीस एकतीस इतके विद्यार्थी हजर आहेत. माझच का कमी?
आता या कार्यक्रमामुळे तिकडे थांबले.
मग अजून कविता कोण बोलतोय का?
बोला ना ग कविता, बोल ना. हा, घाबरायचं काय?
काय घाबरते?
दोघी तिघींना होऊन राहिला का एकटीला भीती वाटते.
बरं, दोघं तिघे मिळून बोला.
हा, राहा उभ्या राहा. त्रिवेणी. हा, राहा उभ्या राहा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
नख दाखवा. नख कापले पाहिजे ना? हा, उद्या नख कापून यायचं. हा, आरोग्याची तपासणी कधी झाली?
हा. उभा राहा बेटा, वाचन.
सांगली ओट मन तिकडे झुकावे कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी वाही कधी कधी वा पडत्या
बोलतो ना बाळा.
वाड्यापाठी.
वाड्याकाठी हळू चबकत जावे, कधी कानोसा घेत, कधी रमत.
मोठ्याने वाच बेटा.
गोळा झाले.
आज जवळपास आपला मतदारसंघातला चार जिल्ह्यांचा पहिलाच दिवस सर्व तिथे आपण शाळांना व्हिजिट केली, काय अभियानमध्ये काय होते?
आज आपण सर्वजण मालेगाव तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत. चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत. आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून घेतलंय. त्यातल्या त्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व विषयांची माहिती घेतली. या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावलीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील. काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यात काही सोयी सुविधा आणखी काही अपेक्षित आहेत, गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या सोयी सुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा मानस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे. तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पाल्यांना सुद्धा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आमचा विभाग आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू आणि त्या दृष्टिकोनातून कार्य सिद्धीस येईल.
आपण आपल्या तालुक्यातल्याच गावांमध्ये व्हिजिट केली, यापुढे चालू राहणार.
मला वाटतं की यापूर्वी पण आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी हा संपूर्ण कॅम्पस गावाच्या सहकार्याने आमचं समिती आहे, सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. मागच्या काही वर्षांच्या पासून हे मिशन मालेगाव तालुक्यात तर प्रगतीपथावर आहेच, परंतु जेव्हा आता राज्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मालेगाववर दिलेली, तर मी बोलतो की पहिले आपलं घर आपल्याला चांगलं करावं लागेल आणि मग आमचं आपलं घर चांगलं राहिलं तर मग दुसऱ्यांना मी सांगू शकेल हक्काने.
आणि ग्रामीण भागातील शाळेत पटसंख्या दिवसेंदिवस कमी होते, त्यासाठी आपण काय प्रयत्न?
मला वाटतं की आपल्याला या विषयावर खूप भाषणबाजी करण्याच्या पेक्षा कृती करावी लागणार आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या वर्षभरामध्ये आमचा संपूर्ण विभाग मेहनत करेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर पातळ्यांवर कार्य करेल. आपल्याला दिसून